महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाविद्यालयातील थकीत पगार बिलाची एकोणीस लाखांची रक्कम मंजूर करून आणण्यासाठी सहा टक्के याप्रमाणे एक लाख दहा हजार रुपये लाच मागितल्याप्रकरणी मिरजेतील हिंद एज्युकेशन सोसायटीचा शिक्षक उमेश बोरकर आणि कनिष्ठ लिपिक युवराज कांबळे याला अटक केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे. दोघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. अधिक माहिती अशी की तक्रारदार यांची पत्नी सांगलीतील दोन महाविद्यालयात संस्कृत विषय शिकवण्यासाठी अर्धवेळ शिक्षिका म्हणून काम करत होत्या. दोन्ही आस्थापनांकडील सुमारे दोन वर्षांचे एकूण एकोणीस लाख पंचेचाळीस हजार सातशे दहा रुपये येणं बाकी होतं. एकूण तीन पगार बिले दोन्ही कॉलेज प्रशासनानं मंजुरीसाठी जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्यामार्फत जिल्हाधिकारी कार्यालयातील पे युनिट कार्यालयाकडे पाठवली होती. तक्रारदार यांच्या पत्नी या थकीत बिलासाठी पाठपुरावा करत असताना उमेश बोरकर यानं सहा टक्के लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार अर्ज दिला. तक्रारीनुसार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पडताळणी केली. हिंद एज्युकेशन सोसायटीचा नरवाडे येथील शिक्षक उमेश बोरकर यानं थकीत बिलाची रक्कम अधीक्षक करमुसे आणि लिपिक मंडले यांना सांगून मंजूर करून आणतो असं सांगितलं. त्यासाठी थकीत बिलाच्या सहा टक्केप्रमाणे एक लाख दहा हजार रुपये लाचेची मागणी केली. तर हिंद एज्युकेशनच्या न्यू इंग्लिश स्कूल सोनी येथील कनिष्ठ लिपिक युवराज कांबळे यानं या लाचेच्या मागणीवेळी उपस्थित राहून तक्रारदार यांनी लाच द्यावी म्हणून प्रोत्साहन दिल्याचं पडताळणीत निष्पन्न झालं. उमेश बोरकर आणि युवराज कांबळे यांनी एक लाख दहा हजारांची लाच मागितली, परंतु लाच स्वीकारली नव्हती. त्यामुळे लाचेच्या मागणीबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे अहवाल पाठवला. तेथून परवानगी मिळाल्यानंतर बोरकर आणि कांबळे याला अटक करून विश्रामबाग पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.